नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, प्रत्येक माणूस काम करत असतो, नोकरी, व्यवसाय, छोटा मोठा शिक्षण घेतो आणि करत असतो, कारण त्याशिवाय पैसे मिळत नाही. पैसे मिळाल्याशिवाय आपण जीवनातल्या ज्या आवश्यक गरजा आहेत किंवा आपली प्रगती करू शकत नाही. मित्रांनो, काम करताना आनंदाने काम करणारे फार लोक थोडी आहेत. काम तर सगळे करतात, पैसे तर मिळतात कामाचे, परंतु आनंदानं मन लावून आणि आवडीनं काम करणारे फार थोडे लोक आहेत. आपल्याला जरी आपल्या नशिबानं काम मिळालं असेल तर आपल्या नशिबात आहे म्हणून आपण जर आनंदाने काम केलं तर काय होईल, कामामध्ये आनंद पण मिळेल आणि आपल्याला ते प्रेशर येणार नाही आणि आपल्याला त्याच्यामध्ये रिझल्ट चांगला येईल. कधी पण मित्रांनो, परमेश्वरानं आपल्याला जे काम दिलेलं आहे, कधी कधी आपल्याला आवडत नसतं तरी पण करावं लागतं. आता पैशासाठी काम करणारी मंडळी जास्त आहेत. तसं तर 99 सगळेच पैशासाठी काम करतात, परंतु काम करताना आवडीनं आणि इंटरेस्टनं मन लावून काम केलं तर त्याचे रिझल्ट चांगले येतात आणि आपल्याला थकवा कमी येतो किंवा आनंद मिळतो त्याच्यातनं. आता कामातनं आनंद घेणारे लोकं फार कमी आहेत. जसं जगाचा अभ्यास केला तर जपानमध्ये लोकं सुट्टी घेत नाहीत, त्यांना काम करणं आवडतं, म्हणून जपान देश हा जगामध्ये नंबर 1 झालेला आहे. मित्रांनो, कधी पण कुठलं पण तुम्ही कार्य करा, कार्य कधीच कमी नसतं, फक्त आपण त्याच्यात नंबर 1 काम केलं पाहिजे. कुठलंच काम कमी नसतं, कामाला महत्त्व हे तुमच्या करण्यामुळं प्राप्त होतं. जसं आता पुण्यामध्ये जोशी वडेवाले यांचं रॉयल्टी इन्कम घेतात, येवले चहा आहे, नादब्रह्मा इडली आहे. मित्रांनो, ह्या लोकांनी जे ब्रँड बनवले, ह्या लोकांनी काय काम चांगलं करून ब्रँड बनवलं आणि त्याचं रॉयल्टी इन्कम मिळते त्यांना. आता काही लोकांना काम करून पैसे योग्य मिळत नाहीत. म्हणजे आपलं कुठलंही कार्य असू दे ना, त्याच्यात तुम्ही प्रामाणिकपणे आणि आनंदानं मन लावून काम करा मित्रांनो. आणि काम चांगलं केल्यावर काय होतं, पैसे तर मिळतातच, परंतु वरनं एक आपल्याला रिस्पेक्ट, आपल्याला एक स्टेटस मिळतं. जसं चांगल्या डॉक्टरकडे बघा, फीस जास्त असते तरी पण वरनं एक आपल्याला एक रिस्पेक्ट असतं की लोकं त्याची ॲडव्हर्टाईज करतात. आता पैसे देऊन टीव्हीला ॲडव्हर्टाईज असते, लाखो करोड रुपये दिले जातात, परंतु काही लोकं माउथ टू माउथ, म्हणजे एक माणूस दुसऱ्याला सांगतो, हे अशी ॲड केली जाते. म्हणजे चांगल्या डॉक्टरची, चांगला इंजिनियर असेल किंवा चांगला दुकानदार असेल, चांगला कपडेवाला दुकान असेल, चांगला भाजीवाला असेल, म्हणजे त्याच्या जी सर्व्हिस आहे ती लोकांना आवडलेली असतात आणि ते न कळत कळत त्यांच्या तोंडातनं त्यांचं नाव निघतं किंवा ती लोक दुसऱ्याला सांगत असतात किंवा काही लोकं विचारत असतात. मित्रांनो, मला सांगायचे एकच की कुठलंही काम तुम्ही चांगलं करा आणि त्याच्यातनं पैसे तर मिळतातच, परंतु वरनं तुम्हाला रिस्पेक्ट मिळतो आणि त्या रिस्पेक्टवर तुम्हाला आनंद पण मिळतो.
आणि काम करून, कष्ट करून एवढं कमवलेले पैसे योग्य वापरा. कारण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये भारतामध्ये आपल्याला पैसे कसे वापरायचे, कसे वाढवायचे हे शिकवलं जात नाही. आपल्या अभ्यासक्रमामध्ये तो चॅप्टरच नाही मित्रांनो, तो सिलेबसच नाही. आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हा किंवा वेगवेगळे कोर्सेस असतात व्यवसाय करण्यासाठी, ITIला वगैरे, हे सगळं शिकवलं जातं. परंतु ते शिकवून आलेले पैसे कसे मॅनेज करायचे, कुठं ठेवायचे, ह्याचं शिक्षण दिलं जात नाही. त्याच्यामुळे अज्ञान खूप आहे, लिटरसी आहे. भारतामध्ये पैशाविषयी खूप अज्ञान आहे, अंधश्रद्धा पण आहेत. आता काय असतं, आता बघा, मी विरोधात बोलत नाही, देवधर्माच्या ठिकाणी पैसे दिले जातात, परंतु त्या पैशाचा उपयोग गोरगरिबासाठी होतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे काय, आपण डायरेक्ट पुण्य करण्यासाठी लोकाला आपल्याला पण अनेक मार्ग आहेत, त्या मार्गाने आपण केलं पाहिजे. परंतु त्या मार्गाने बरेच लोक जात नाहीत. लोकांना जेवण घाला किंवा गरजूला कपडे द्या, त्याला शिक्षण, वह्या, पुस्तकं, म्हणजे आपल्याला डायरेक्ट पुण्य पण करता येतं. देवापाशी पैसे ठेवू नये असं म्हणत नाही मी, परंतु त्याचा योग्य वापर झाला पाहिजे, एवढंच मला म्हणायचं. आणि मित्रांनो, आपण एवढं कष्ट करून आयुष्यभर शिक्षण घेऊन आपल्याला कामाचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे परमनंट नोकरी ते लिमिटेड असते आणि आपल्या आयुष्यातला खर्च अनलिमिटेड असतो. हे कसं मॅनेज करणार? मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचं तुम्ही प्लॅनिंग केलं पाहिजे. जर प्लॅनिंग नाही केलं तर सक्सेस, यश मिळत नाही आणि नक्की उशिरा कळते की आपली काही चूक झाली. आता पैसे सगळे कमवतात, परंतु सगळ्याकडे पैसे नाहीत. याचं कारण हेच आहे, कारण तुम्ही कुठं गुंतवता आणि पैसे वाढवता का संपवता. आता बरेच लोक पैसे कमवतात आणि संपवतात, त्यांना तयारच होत नाहीत पैसे ठेवायला योग्य ठिकाणी, चुकीच्या ठिकाणी ठेवतील. आता सब्जेक्ट टू मार्केट, याला जसं म्युच्युअल फंड आहे, शेअर मार्केट, SIP हे जे आहे किंवा मल्टी मार्केटिंग कंपन्या जास्त व्याजाचा आमिष दाखवलं तर तिथं सहज गुंतवले जातात पैसे. आणि एक व्यक्ती आला की त्याच्या पाठीमागं हजारो लोक येतात आणि गुंतवतात आणि एक दिवस कंपनी पळून जाते. अशी किती तर मार्केटिंगमध्ये कंपन्या गेलेल्या आहेत, जात आहेत, मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका. मित्रांनो, काय होतं, आपण एवढा कष्ट करून पैसा कमवला ना, त्याचा वापर योग्य, युटिलायझेशन योग्य झाला पाहिजे. किंवा काही लोक खर्च जास्त करतात, पैसे कमवण्याच्या अगोदरच त्यांचा EMI असतो, म्हणजे कर्ज काढून खर्च करणे म्हणजे EMI, म्हणजे तुम्हाला त्या EMIसाठी काम करावं लागतं. आणि EMI हे कामाचा पाहिजे. आपण उत्पन्न समजा एखादी ॲसेट घेतली, एखादी वस्तू, त्याच्यापासून तुम्हाला इन्कम मिळतं, अशा गोष्टीसाठी ठीक आहे. परंतु खर्चासाठी जर तुम्ही कर्ज काढत असाल तर पुढचे 10-20 वर्ष आपलं ब्लॉक होतो आणि नंतर आपण म्हातारा होतो, शरीराचे स्पेअर पार्ट काम करत नाही, इंद्रिय साथ देत नाहीत आणि पैसे कमवू शकत नाही आणि शेवटी वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाहीत. पहिला पैसे कमवायचा पिरियड चांगला असतो, परंतु त्याच्यात जर नीट नाही काम केलं. दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या मित्रांनो, आपल्याला कुणी तर चांगलं सांगणारा पाहिजे आणि आपण त्याचं ऐकलं पाहिजे. आता काय झालेलं आहे, एखाद्या व्यक्तीनं जर कष्ट करून पैसे कमवले, नाव कमवलं, तर त्याचं आपण ऐकत नाही. बरेच लोक त्याची निंदा नालस्ती करतात किंवा त्याच्याविषयी वाईट उद्गार काढतात किंवा त्याला तुच्छ समजतात. मित्रांनो, इथंच आपली चूक होती.
आपण त्याच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे, मोटिवेशन घेतलं पाहिजे किंवा आपलं भलं केलं पाहिजे. आणि असे लोक जे आहेत प्रगती केलेली, जे स्वच्छ मनाचे लोक आहेत, ज्ञान आणि पैसा कमवला, असे लोक सांगत पण असतात. आता यूट्यूब चॅनलला किती तर लोकांचे चांगले चांगले व्हिडिओ असतात, आपण ते घेऊन प्रेरणा, मोटिवेशन घेऊन आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणले पाहिजे. आता मित्रांनो, कष्ट करून कमवलेला पैसा जर तुम्हाला सतत मिळवायचा असेल तर LIC of इंडियामध्ये पैसे ठेवा, कारण अशी एक जागा आहे मित्रांनो की धोका नाही, भीती नाही आणि आपल्याला फक्त प्रॉफिट दिला जातो आणि नुकसान आपलं टेकओव्हर केलं जातं. जसं काही काही बँकामध्ये आपण लोन टेकओव्हर करतो, कमी व्याज असेल तर तिथं आपल्याला अनेक खर्च असतात, प्रोसेसिंग फीस तरी आपण देऊन करतो. इथं आपल्याला भरलेल्या पैशावर इंटरेस्ट मिळतो, बोनस मिळतो आणि इन्कम गॅरंटी मिळते. मित्रांनो, पैशाची बचत करा. कसं आहे, आपल्याला आपलं उत्पन्नाचा पिरियड म्हणजे आपलं आयुष्य तर आपण वाढवू शकत नाही, परंतु पैसे ठेवू शकतो. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारे प्लॅन आहेत. पूर्वी असे प्लॅन नव्हते. आयुष्यभर इन्शुरन्स, आयुष्यभर इन्कम आणि एक वर्षानंतर वापरता येतात, म्हणजे लिक्विडिटी. सगळं काही तुम्ही जी रोज आपण कष्ट करून आपल्या जी कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडतो, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न, आपल्याला पेन्शन लागणार असते किंवा आपल्या खर्चासाठी पैसे, घर, जागा, जमीन घेतला, याचे EMI, हे सगळं कव्हरिंग एका पॉलिसीमध्ये होतं मित्रांनो. हे कळत नाही बऱ्याच लोकांना. आता लोक लोन काढतात, काढू नये असं नाही, मी टीका करत नाही, परंतु आपण पैसे बचत केली तर काय फायदा होईल का नुकसान होईल? पैसेच बचत करत नाही. आज सध्याच्या काळात जसं दिवसेंदिवस आहे ना, हा भयंकर प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो. पैसे बचत करायला नको वाटते आणि LIC तर नकोच वाटते. त्याचं कारण आहे चांगल्या गोष्टी टाळल्या जातात. आता मला सांगा, LIC सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. 70 वर्षामध्ये LICने एक रुपया पण कोणाचा ठेवलेला नाही. ॲडव्हान्स पैसे दिले जातात. मध्ये आधी काही प्रॉब्लेम झाला तर कुटुंबाला मोठा आधार दिला जातो, पैसे वापरायला मिळतात. मग प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम आपल्या विचारामध्ये असतो. आपले निगेटिव्ह विचार किंवा चुकीचं लोक लवकर पटकन ऐकतात. म्हणून तर हे मल्टी मार्केटिंग कंपनी वेगवेगळ्या नावानं स्थापन होतात आणि लुटून परत जातात, परत येतात. मित्रांनो, काय होतं, कर्म श्रेष्ठ आहे, विचार श्रेष्ठ आहे आणि ते कंटिन्यू ठेवलं पाहिजे. जसं रोज आपण जिवंत राहण्यासाठी जेवण करतो ना, गाडीत पेट्रोल टाकतो, तसं हे सातत्याने आपले चांगले विचार आणि चांगलं कर्म केलं पाहिजे, त्याचेच फळं आपल्याला मिळतात. आपण कामासाठी सगळेजण काम, पैशासाठी सगळेजण काम करतात, परंतु कामात आनंद पण घेतला पाहिजे आणि आवडीनं काम केलं तर तुमचं त्याच्यात रिझल्ट चांगले मिळतात आणि आपल्याला त्याचं ओझं वाटत नाही, कामाचं मन हलकं होतं आणि खरा जीवनाचा आनंद इथंच मिळतो मित्रांनो. प्रत्येक माणसाचं आयुष्य किती बॅलन्स राहिले कुणीही सांगू शकत नाही, म्हणून प्रत्येक सेकंदामध्ये आनंद भरलेला आहे. फक्त आपण चिंता करू नये, कारण चिंता न चिंता वाढत जाते. कधी पण आपल्या कसा माइंड गेम आहे सगळा हा. आपण विचारामध्ये स्वच्छता आणली तर कर्मामध्ये येते आणि कर्म आणि विचार सतत चांगला ठेवला तर नक्की आयुष्याचं कल्याण होतं आणि आपलं बघून बऱ्याच लोकांचा फायदा होतो.
आणि हे एक रोल मॉडेल असतं मित्रांनो, दुसऱ्याला एक गाईडलाईन असते. जसं एखाद्या आपण मॅपवरनं रस्ता गाव कुठं आहे पाहतो ना, तसं बऱ्याच व्यक्तीला ह्याच्यापासून फायदा होतो आणि आपण पण दुसऱ्याला चांगले विचार दिले पाहिजेत. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे आर्थिक संकट येतात त्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं मित्रांनो, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. आपल्याला जे संकट येतात ते घाबरायचं नाही, काळजी करायचं नाही, त्यासाठी प्लॅनिंग करायचं. आणि ही प्लॅनिंग म्हणजे पैसे परत मिळतात तुम्हाला. जसं आपण एखादं लॉकर घेतलं बँकेमध्ये रेंटनं, तर फक्त त्याच्यात आपण लॉकरमध्ये सेफ्टी आहे, पण त्याला भाडं द्यावं लागतं. इथं सेफ्टी तर आहेच आहे, परंतु तुम्हाला पैसे मिळतात. बघा किती प्रॉडक्ट चांगला आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. आता आपण घर, जागा, जमीन, सोनं, चांदी घेतलं तर आपल्याला ते लगेच पैसे वापरता येत नाहीत आणि विकलं तर लॉस होतो. परंतु इथं आयुष्यभर पैसे मिळायचा कॉन्ट्रॅक्ट आहे, लवकरात लवकर घ्या. आणि हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही, त्यासाठी मेडिक्लेम घ्या. मित्रांनो, दोन्ही करार करा आणि हे जसं वय वाढेल तसं तुम्हाला करार मिळत नाहीत किंवा तुम्ही त्याच्यात पात्र असू शकणार का नाही हे कुणीही सांगू शकत नाही. त्यासाठी लवकरात लवकर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. LIC of इंडियाची पॉलिसी, इन्कम पॉलिसी आणि नुकसान भरून काढण्यासाठी स्टार हेल्थचा मेडिक्लेम दोन्ही करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आम्हाला फोन करा. मित्रांनो, आम्ही तुम्हाला आर्थिक ताकद देण्यासाठी सगळं सांगत असतो, फ्री ऑफ चार्ज. जसं एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखादा रुग्ण ॲडमिट झाला तर त्याला पैसे देऊन ट्रीटमेंट द्यावं लागते आणि ट्रीटमेंटची कसली गॅरंटी नसते. आमच्याकडं तुम्हालाच आम्ही पैसे देतो. बघा, तुम्ही भरलेले पैसे वाढवून देतो आणि तुम्हाला ॲडव्हान्स इन्कम गॅरंटी लिहून देतो, तुम्हाला वेळोवेळी पैसे देतो. जीवनात जर कल्याण करायचं असेल, सध्याच्या काळात पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती मित्रांनो, आता राहिलेली नाही. एखाद्या भावाचं काय झालं तर दुसरा भाऊ पूर्ण परिवार सांभाळायचा, तो जमाना गेलेला आहे. आता आपल्याला LICशिवाय पर्याय नाही आणि मेडिक्लेमशिवाय पर्याय नाही. Okay, thank you.